नमस्कार सर्वांना. मंडळी, ओळख म्हणजे ही यांना ओळखलं असालच, कारण एक व्हिडिओ आपला पडला होता ज्याच्यामध्ये त्यांनी भाज्या नीट करून जे दिलं होतं, जसं त्यांचे व्यवसाय आहेत छोटे छोटे. आता मला वाटतं क्लाउड किचन पण तुम्ही चालू केलं, म्हणजे असे छोटे छोटे व्यवसाय करत होते, त्याच्यामुळे त्यांचा आपण उद्योगिनीमध्ये घेतला होता व्हिडिओ. आणि आज मी इथे आले ना, खूप आनंदाचा क्षण आहे. त्यांचा मुलगा यू पी एस सीच्या परीक्षेमध्ये पहिल्या प्रयत्नात पास झालेला आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं. त्याच्यामुळे जेवढा आनंद या आईवडिलांना आहे ना, तेवढा आम्हा सर्वांना आहे, कारण त्या आमच्याच ग्रुपमधल्या आहेत, त्याच्यामुळे आम्हाला पण खूप आनंद आहे. त्याच्यामुळेच आज मी इथे त्यांच्याकडे आलेली आहे. आणि प्रथम आधी ना आपण त्यांना पेढा देऊनच त्यांचं तोंड गोड करूया. तुझं अभिनंदन आणि तुमचं पण आई वडील म्हणून.
मंडळी, आताच आपण जे पाहिलं ना, तर त्यावेळेला हितेश कुलकर्णी हा जो क्लास वन ऑफिसर झालेला आहे, त्यामुळे त्याचा सत्कार कसा व्यवस्थित व्हायला पाहिजे, त्याच्यामुळे आम्ही आमच्या संस्थेमार्फत त्या त्याला हे गिफ्ट छोटंसं आणि अभिनंदन पुन्हा एकदा तुझं. आणि आता आणखीन एक छोटंसं एक काय म्हणता येईल त्याला टी पार्टी असं आम्ही त्या त्या फॅम कुटुंबासाठी ते बोलवले, कारण ज्या योगिता कुलकर्णी त्याची आई तर बारा वर्ष आमच्या त्या सभासद आहेत. आमच्या शा अजून एक संस्था आहे प्राधिकरण महिला बचत गट महासंघ, आणि त्याच्यामध्ये त्या जवळजवळ बारा वर्ष त्या आमच्या बरोबर आहेत. आमच्या ह्या संस्थेमधल्या एक एक आमच्या एका मैत्रिणीचा मुलगा एवढा मोठ्या उच्च पदावर बसलाय आणि खूप कष्टातून दोघंही आई वडील, वडील इलेक्ट्रिशियन आहेत, आई स्वयंपाकाची कामही घेते, तुम्हाला त्यांचा व्हिडिओ तुम्ही बघितलेलाच आहे. त्यामुळे अशा परिस्थितीतून परिस्थितीवर मात करून त्या मुलाने जिद्दीने हे यश संपादन केले. त्यामुळे आम्हालाच कुठेतरी वाटत होतं की ह्यांचं व्यवस्थित असं छानपैकी केलं पाहिजे, त्याच्यामुळे आज एक छोटंसं त्यांना त्यालाही गिफ्ट दिलं आणि त्याच्याबरोबर त्यांना एक छोटं नाश्ता असा आमच्याकडून आम्ही त्यांना बोलवले आज इथे. बचत गट महासंघातर्फे सुद्धा खूप महिला संघटित आहेत, जवळजवळ दीडशे महिला आहेत, पण एकत्रित कार्यक्रम घ्यायला ह्या महिला घर घरगुती काही ना काहीतरी व्यवसाय करतात, त्या येऊ शकत नाहीत. त्याच्यामुळे मग हा असा एक छोटेखानी आमच्या पण समाधानासाठी मेन म्हणजे, कारण हा आम्हाला सगळ्यांना आनंदाचा क्षण आहे, त्याच्यामुळे आम्ही त्यांना आता इथे बोलवलेलं आहे.
अ, तुम्ही आई आहात, अ, तर मुलगा त्याने तर सांग म्हणजे लहानपणापासूनच त्याची इच्छा होती, ध्येय होतं त्याचं, आपण असं हे यू पी एस सीची परीक्षा द्यायची आहे, यशस्वी व्हायचे, पण आज तो यू पी एस सीच्या परीक्षेमध्ये पास, पहिल्या प्रयत्नामध्ये पास होऊन क्लास वन ऑफिसर बनलाय.
हो.
आता तुमच्या भावना काय आहेत, काय सांगाल तुम्ही त्याच्याबद्दल?
मला खूप आनंद झालाय त्यांनी हे केल्यामुळे, की एवढा कष्टाने त्याने अभ्यास केला आणि तो U P S C pass होऊन तो क्लास वन झाला. म्हणजे मला आता शब्दात सांगणं सुद्धा अवघड आहे त्याच्याबद्दल.
हम्म.
पण एक माझी इच्छा किंवा आई वडिलांचं त्याने कष्ट बघितलेले असल्यामुळे त्यांनी ते ध्येय पूर्ण केलं त्याचं.
हम्म.
हे खूप म्हणजे
पण लहानपणापासून तुमच्या बरोबर कसं सांगाल, म्हणजे ती जिद्द त्याची कशी, कसा अभ्यास करत होता?
तो तो लहानपणी माझ्यासोबत जेव्हा असायचा ना, तेव्हा एक ताई होती तिथे, त्यांच्याकडे तो ती परीक्षा देत होती.
हम्म. हम्म.
त्याला तिचं बघून बघून त्याचं असं म्हणणं होतं की मला यू पी एस सी द्यायची आहे.
हम्म.
त्यांनी ते स्व- ठेवलं होतं डोळ्यासमोर आणि मग त्यांनी पुस्तकं वाचायचे, मोबाईलवर बघायचं, कुठे बातम्या बघायच्या, ह्या अशा खूप गोष्टी त्यांनी केल्या आणि त्यातनं तो पुढे गेलाय.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे त्यांनी सुरुवातीपासून एक ठेवलं की मला यू पी एस सीच करायची आहे, मला दुसरं कुठलंही हे करायचं नाहीये म्हणून.
हम्म. कारण त्यांनी बाहेरचं प्रशिक्षण वगैरे पण घेतलेलं नाहीये.
नाही, काही घेतलेलं नव्हतं, फक्त पुस्तकाचं वाचन, बातम्या, मोबाईलवरची जनरल नॉलेज हे त्यांनी खूप केलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळेच तो आज म्हणजे इथपर्यंत पोहोचू शकलाय आणि क्लास न लावता त्यांनी हे केलेलं आहे.
हम्म. हम्म. पण ज्या वेळेला तुम्हाला कळलं ना तो यू पी एस सी ची परीक्षा पास झाली त्यावेळेला
क्षणभर म्हणजे डोळ्यात अश्रूच आलेत, कारण हे एवढ्या कष्टातनं हे फळ मिळणं म्हणजे खूप अवघड आहे.
हम्म.
आम्हाला खूप म्हणजे दोघांनाही भरून आलं की काही सांगण्यासारखं आम्हाला हेच नव्हतं, इतकं हे झालं होतं.
हम्म.
पण मग नंतर त्यातनं आम्ही सावरून हे केलं की खूप आपल्या मुलांनी चांगलं गोष्ट घ- केलेली आहे बाबा, आज त्याची पोच झाली, आपण त्याच्या पाठीशी असंच उभं राहिलं पाहिजे.
हम्म. हम्म. आता म्हणजे एकदम लाल दिव्याची गाडी आहे.
हो.
आता तर खरं तुम्ही राहता घरकुलमध्ये, म्हणजे जे गव्हर्नमेंटने जी गृहनिर् असं म्हणजे घरं बांधून दिलेली आहेत त्या त्या ह्याच्यामध्ये राहताय तुम्ही.
हो, हा, गव्हर्नमेंट. हो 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 हो
हा, आणि आता एकदम घरकुल मधून डायरेक्ट लाल दिवा <laughs> म्हणजे ते व्ही आय पी त्यांना क्वार्टर पण मिळतात मिळतात त्यांना.
हो, व्ही I P, हो तसं आहे. ते मला म्हणजे आता खूप अवघड जाणार आहे, कारण मी कधी अशा ह्या सगळ्या गोष्टींमधनं गेलेली नाहीये.
हम्म. हम्म. पण ते प्रयत्न तो करत होता.
त्याच्या
मग तुम्हाला कुठे म्हणजे पहिला सुरू म्हणजे वाटत होतं का तो हुशार तर होताच, दहावी बारावीला सुद्धा त्याने छान मार्क्स मिळवलेले आहेत.
हो होता. हो, छान मार्क मिळवलेले.
हा, कारण आम संस्थेमार्फत आपण सत्कार करतो त्यामुळे माहिती आहे ते.
हो, केलाय केलाय केलाय.
पण म्हणजे असं वाटत होतं का किती की आपला मुलगा यशस्वी होणारच नाही?
हो, हे मला वाटत होतं की त्यांनी जे ठरवलंय ती गोष्ट तो करतो, हे मला लहानपणापासून माहिती होतं.
हम्म
त्याच्यामुळे मला हे माहिती होतं की त्याला युपीएससी द्यायची आहे तर तो होईल, पण पहिल्या ह्याच्यात होईल हे एवढी आपल्याला म्हणजे हे नव्हती मला.
हम्म पहिल्या प्रयत्नात होईल याची, पण होणार याची गॅरंटी होती तुम्हाला?
हा, पहिल्या प्रयत्नात गॅरंटी होती मला, गॅरंटी.
ओके ओके आता वडिलांशी बोलूया आपण. तुम्ही इलेक्ट्रिशियन आहात का?
हो हो.
हा, पण मग हे मुलाच्या बाबतीत आता हे जे यश मिळालंय त्याचं, तर त्याच्या बाबतीत तुमच्या भावना आता काय आहेत?
हो
म्हणजे ज्या वेळेला तुम्हाला कळलं की आपला मुलगा पहिला प्रयत्न म्हणजे युपीएससी तो देत होता, तो लहानपणापासूनच होता ना, तर म्हणजे त्याचं ध्येय होतं ते, मग त्यावेळेला लहानपणापासून त्यांना तुम्ही बघत आले तर कसं काय म्हणजे त्याच्या प्रगतीचा आलेख जर तुम्हाला सांगितला की कसं बाबा मुलाचं कसं चाललं होतं अभ्यासाच्या दृष्टीने?
हो हो होता, हो हो. त्याला अभ्यास करायचं सांगावंच लागत नव्हतं, तो एकटा तेच त्याचा अभ्यास करत बसायचा.
हम्म
आणि आपण त्याला सांगावं की कर, त्यावर त्याचा झालेला असायचा सगळा अभ्यास.
हम्म हम्म
आणि त्याचं पहिल्यापासून तेच होतं, M P S C U P S C करायचं म्हणून.
हम्म हम्म
त्याच्यामुळे आम्ही पण त्याला सपोर्ट केला की तुला काय जे करायचं आहे ते कर, फक्त जे करणार आहे ते शंभर टक्के यशस्वी व्हायला पाहिजे.
हम्म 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 व्हायला पाहिजे असं ते तुम्ही त्याला सांगितलं होतं का?
हां हो.
म्हणजे असं?
नाही, त्याचा त्याचाच प्रयत्न होता, पण आमचा पण तसाच प्रयत्न होता की बा करशील तर शंभर टक्के.
हा हा पण म्हणजे तुमचीही इच्छा होती का त्याने युपीएससी ची परीक्षेला बसावं, त्याने आपला म्हणजे मोठा अधिकारी बनावं, ही इच्छा होती तुमची
हो, बसावं. हो, होती होती, पहिल्यापासूनच होती.
पहिल्यापासून होती?
हो, पहिल्यापासून.
पण असं म्हणजे का होती का, म्हणजे त्याच्या हुशार होता, त्याच्या हुशारीकडे बघून होती का तुम्हाला असं वाटत होतं की म्हणजे नाही का आपण बाहेर समाजात बघतो एखादी व्यक्ती आपल्या एकदम डोक्यात बसते की नाही माझाही मुलगा झाला पाहिजे, असं असं काहीतरी घडलं होतं का?
हं. हो हो. नाही, तसं काही नाही, कारण त्याचं पहिल्यापासूनच तो हुशार होता हे आम्हालाही माहिती होतं.
हा, नाही पण तुमची जी इच्छा होती म्हणालात ना की माझा मुलगा क्लास वन अधिकारी म्हणजे झालाच पाहिजे, हे जे वाटत होतं ना, हे का वाटत होतं?
आणि ते हो हो
म्हणजे असं काही आपण फिरतो ना ऑफिशियल कामं जी गव्हर्नमेंटची करत असतो, तिथे जे काही अडथळे येतात मग त्यावेळेला आपण बोलतो ना आपल्या पण घरातला एखादा माणूस असावा, असं काही झालं होतं का?
हो हो. घरात नाही नाही, तसं काही नाही, कारण त्याला पहिल्यापासूनच व्हायचं म्हणत होता तो की मी करेल तर गव्हर्नमेंटच सर्व्हिस करेल, नाही तर नाही करणार, आणि लाल दिवाच्याच गाडीत फिरेल.
हम्म हम्म असं असं तो बोलायचा का?
हां, त्याच्या त्या तो पहिल्यापासूनच तसं बोलायचं.
हा हा
मग आम्ही पण मग त्याला सपोर्ट दिला की काय तुला जे करायचे आहे ते नुसतं बोलून नको, करून दाखव.
हम्म
तर ते त्यांनी करून दाखवलं.
हम्म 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 म्हणजे आणि आता ज्या वेळेला युपीएससीचा रिझल्ट लागला की नाही त्यावेळेला म्हणजे ते अ- अचानक आलं असेल ना की बाबा, म्हणजे त्यावेळेला काय तुम्हाला काय भावना होत्या तुमच्या आता?
हो. हो. त्यावेळेस तर मी ड्युटीवरच होतो. मग मला त्यांनी फोन करून सांगितला आणि लंच टाईम होता, जेव्हा आता जेवायला बसलेलो होतो तेवढ्यात त्यांनी फोन करून सांगितला.
हम्म. हम्म. हम्म.
ती बातमी ऐकताच बरोबर आनंद अश्रू झाले, जेवणसुद्धा नाही झालं आणि सगळ्या लोकांना कंपनीमध्ये आनंद झाला.
हम्म. हम्म.
तिथेच त्यांनी माझा सत्कार केला.
अच्छा अच्छा. म्हणजे ते अ, म, यश म्हणजे पहिल्या फट पहिल्या प्रयत्नामध्ये पास होणं अ, जरा अवघड होतं तरी सुद्धा.
यश, हो, पहिला प्रयत्न, हो. सगळ्यांना नवल वाटत होतं पहिल्या प्रयत्नात इतक्या लहान वयात झाला म्हणून.
हम्म. पण आता तुमचा मुलगा क्लास वन अधिकारी आहे. तुमच्या दोघांकडून मला ऐकायला आवडेल. तुम्ही स्वयंपाकाची कामं करता, तुम्ही कंपनीत म्हणताय कामाला आहात, मग आता तुम्ही काय करणार की तुम्ही तुमचं काम थांबवणार आणि मुलाबरोबर राहणार आहे कसं?
हो. नाही,
म्हणजे कारण त्याची बदली वगैरे होत राहणार.
हो, होत राहणार.
हा.
आम्ही आमचं काम थांबवू आणि त्याला सपोर्ट करू, कारण त्याला आता त्याच्याकडे लक्ष देणं जास्त महत्त्वाचं आहे.
हम्म. हम्म.
त्याला ज- आता सगळं सहारा आता आमचाच आहे, बाकी कोणाचा नाही.
हम्म. आता आई वडिलांनी सांगितलंय दोघांनी की तुझ्या बरोबरच त्यांना आता राहायचंय, की तुला तुला सोडून त्यांना आजपर्यंत तुला तुझ्या तिघही तुम्ही एकत्रच राहिलाय, पण आता तुझी बदली होत राहणार आहे, अं, त्याच्यामुळे अं, तुला सोडून त्यांना राहायचं नाहीये.
हो.
आता सध्या तरी पुण्यातच आहे ना पोस्टिंग?
हो, पण
हा, पण पुढे कधी तर तुझ्या बरोबर. तुझं काय मत आहे याच्यावर?
नाही, जिथे जाईल तिथे त्यांना घेऊनच जाईल.
हम्म.
आणि आता माझ्या जॉईनिंग नंतर तर काम त्यांना नाहीच करू द्यायचं आहे, जसं ते म्हणाले.
हम्म.
त्यांना काम थांबवायला मी रिझल्ट आला तेव्हाच म्हणालो होतो, पण आता शेवटी ते करतायत, थोडं थोडं जे चाललंय ते चालू द्यात, पण जॉईनिंग नंतर तर नाहीच करू देणार.
हम्म. हम्म.
आणि जिथे कुठे बदली होईल तिथे त्या दोघांना सोबत घेऊनच, एकटा पुढे जाणार नाही.
हम्म. हम्म. कारण खूप कष्ट अ, केलेत त्या दोघांनी पण तु- तुझ्यासाठी खूप कष्ट केलेत.
हो, दोघांचे कष्ट आहेत.
हा, त्याच्यामुळे ती दोघंही तुझ्या बरोबरच पाहिजेत आता.
बरोबर.
आमची सुद्धा ती सगळ्यांची इच्छा राहील. अ, खूपच छान. अ, तुझी ओळख करून दे बरं सगळ्यांना आधी पहिली.
नमस्कार, मी हितेश प्रमोद कुलकर्णी. मगाशी बघितलं ती आई होती माझी.
हम्म.
पूर्वीपासून खूप कष्ट केलेत आणि आता माझं युपीएससीला सिलेक्शन झालं.
हो.
साधारण दोन दिवसापूर्वी आमचा निकाल लागलेला आहे.
हम्म. अच्छा, पण हे तुला जे करायचं होतं ना युपीएससी ची, म्हणजे हे तुझं केव्हापासून अगोदरपासूनच ठरलेलं होतं?
हो हो, सातवीपासून ठरलेलं होतं की युपीएससीचेच पेपर द्यायचे म्हणून.
हा, पण हा निर्णय तुझा वैयक्तिक होता की आई बाबांनी सांगितलं होतं?
नाही, निर्णय वैयक्तिक होता, वैयक्तिक निर्णय होता.
तुझा वैयक्तिक होता की तुला करायचं होतं.
हो.
पण मग त्याच्यासाठी तू काय प्रयत्न केलेस, म्हणजे त्या दृष्टीने तू अभ्यासाचं कसं नियोजन केलं होतं? सातवीपासूनच केलं होतं?
हा, सातवीपासून केलं होतं म्हणजे तेव्हा एवढं लक्षात आलं होतं की आपला पाया जर मजबूत असेल तर पुढचे पेपर देणं तसं सोपं जातं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि युपीएससीचा जुने पेपर काढून एक गोष्ट लक्षात आली की ते फारसं काही पुढे विचारायला जात नाहीयेत.
हम्म.
सातवी ते बारावीच्या अभ्यासक्रमावरतीच ते प्रश्न काढतात.
हम्म.
आपण साधारण सातवी ते बारावीचा अभ्यासक्रम सोडून देतो आणि युपीएससी साठी वेगळा अभ्यास करायला घेतो.
हम्म.
तर ते करण्यापेक्षा तुमचा सातवी ते बारावीचा जर पाया मजबूत असेल तर युपीएससी काही खूप अवघड नाहीये.
हम्म. बारावी नंतर केलं.
अभ्यास सातवीपासून केला, पेपर मी मागच्या वर्षी दिला युपीएससीचा.
हं. हं. अच्छा, ते अ, म्हणजे चालू असतानाच हे करायचं असतं.
हो, युपीएससी साठी ग्रॅज्युएशन लागतं.
ओके. हं.
आता खरं तर माझं बीकॉम अजून सुरू आहे, पण मी हिंदी राष्ट्रभाषेच्या बाहेरून परीक्षा देऊन पंडित परीक्षा उत्तीर्ण होऊन बी ए झालंय माझं हिंदीमध्ये. सो त्या बेसिसवर मी युपीएससीचा फॉर्म भरला होता.
हं.
आणि त्याच्यासाठी Marathi typing, English typing, M S C I T हे सगळं कंपल्सरी आहे. तर दहावी नंतर बाबांची इच्छा होती आणि त्यांनी सांगितलं होतं, त्याप्रमाणे मी तीस तीस स्पीडची मराठी टायपिंग, इंग्लिशचा चाळीस स्पीडचं टायपिंग, एम एस सी I टीचा कोर्स असं सगळं पूर्ण केलं होतं.
हं. हं, हं, हं.
त्याच्यामुळे त्याचा आता फायदा झाला.
ते ह्याला टायपिंग पण लागतं?
हो, टायपिंग लागतं, टायपिंग लागतं.
हो का? अच्छा, पण मग ह्याला वे वेगळं मार्गदर्शन घेतलं होतंस का तू कोणाचं?
पूर्वी आई एका ठिकाणी कामाला जायची, तर तिथं एक ताई होती.
हं.
तर मी लहान असताना म्हणजे पाचवीत वगैरे असताना ती ते पेपर देत होती, तर ते डोक्यात बसलं होतं की असं काहीतरी करायचं.
हं. म्हणजे त्यांचं मार्गदर्शन घेतलं होतंस का तू असं?
तेव्हापासून मार्गदर्शन नाही, मी बघितलं होतं की युपीएससीचे वगैरे पेपर असतात, मग थोडे इंटरनेटवर शोध घेऊन त्या मार्गाला लागलो होतो.
हां. हं. म्हणजे ह्याचं वेगळं अं, प्रशिक्षण अजिबात काही केलेलं नाही तू, तुझा तुझा तू अभ्यास केलायस.
मी घरी अभ्यास केलाय, त्याच्यासाठी क्लास लावलेले नव्हते.
हं.
पूर्णपणे घरी अभ्यास करून मी सेल्फ प्रिपरेशन वरती पेपर दिला होता.
बरं. पण अं, सर्रास म्हणजे आम्ही ऐकलेलं आहे की युपीएससीच्या पहिल्या ह्याच्यामध्ये म्हणजे नाही, खूप टफ आहे हे.
हम्म.
मग तू अ- घरून अभ्यास करून सुद्धा पहिल्या ह्याच्यामध्ये खरंच कमाल आहे तुझी. कसं काय केलंस? म्हणजे आमच्या अ, अशा कोणी आहेत ना की त्यांनाही ते मार्गदर्शन ठरेल की बाबा तू कसं केलंस, अभ्यासाचं नियोजन कसं केलंस?
आप आपण जर आपण जर स्वतःहूनच म्हटलं की ते पहिल्याच्यात अवघड आहे, मानसिक तयारीच नसेल तर ते खरंच शक्य नाहीये.
हम्म.
जर तुम्ही स्वतःहून तयारी दाखवली तर ते होऊ शकतं.
हम्म.
आपण नॉर्मल चूक तीच करतोय की ग्रॅज्युएशन नंतर आपल्याला युपीएससी द्यायची आहे, मग ग्रॅज्युएशन पर्यंत आपण अभ्यासच करत नाही आणि ते पुढे प्रश्न काढताना सातवी, आठवी, नववी, दहावीच्या अभ्यासक्रमावरती पेपर काढत चालले, त्याच्यामुळे ते अवघड आहे.
हम्म. हम्म.
जर तुम्ही जनरल नॉलेजचा अभ्यास केला असेल, रोज बातम्या बघत असाल, आजूबाजूला काय चाललंय माहिती असेल, थोडंफार आता काळ बदलला पण राजकारणाची थोडीफार माहिती असेल तर पेपर काही अवघड नाहीयेत.
हम्म. हम्म.
स्वतःची मनाची तयारी नसताना जर तुम्ही पेपरला गेलात, एखादी गोष्ट मला जमणारच नाही म्हणणार असाल तर ती सातव्या प्रयत्नातही होणार नाही. पण जर तुम्ही पूर्वीपासून म्हणालात की नाही हे मला जमणार आहे, हेच करायचं आहे, तर ते खरंच शक्य आहे.
हम्म. पण अं, हे तर तू अभ्यास केलास, पण आता आणि पासही झालास तू, पण ह्याला काही पर्सेंटेजचं वगैरे पण असतं का काही?
जी सराव परीक्षा घेतली जाते त्याच्यामध्ये दोन पेपर असतात.
हम्म.
तर पहिला पेपर तुम्हाला रँकमध्ये यायचा असतो आणि दुसरा पेपर असतो सी एस टी म्हणून, तर त्याच्यामध्ये तुम्हाला किमान तेहतीस टक्के मार्क्स हे पाडावे लागतात.
हम्म. हम्म.
म्हणजे तो पेपर फक्त पासिंगसाठीचा आहे आणि पहिला पेपर तुम्हाला रँकिंगसाठी वापरला जातो, त्याचे मार्क धरले जात नाहीत.
आणि दुसऱ्या पेपरचे तो फक्त पासिंगसाठी असतो की याच्यात पास व्हा, आम्ही तुम्हाला क्वालिफाईड पकडतो.
हम्म, हम्म.
त्याच्यानंतर जी मेन्स होते, मुख्य परीक्षा, ती सतराशे पन्नास मार्कांची असते.
हम्म.
डिस्क्रिप्टिव्ह असतात ते, म्हणजे हाताने लिहायचे असतात.
हम्म.
आणि त्याच्यातही पहिले दोन पेपर असतात की जे तुम्हाला पासिंगसाठी असतात, तेहतीस टक्के गुण तुम्ही मिळून फक्त त्याच्यात पास झाले पाहिजेत.
हम्म.
आणि जे बाकीचे आहेत सतराशे पन्नास, अडीचशेचा एक, असे एकूण सात सतराशे पन्नास, त्याच्यामध्ये तुम्हाला रँकिंगमध्ये यावं लागतं. त्याच्यानंतर तुमची मुलाखत होते.
हम्म.
मुलाखतीचा आणि अभ्यासाचा तसा परस्पर काही संबंध नाही.
हम्म.
मुलाखतीमध्ये ते फक्त चेक करतात की तुम्हाला ज्ञान आहे का, तुम्हाला अधिकार दिल्यानंतर, पदावर बसवल्यानंतर तुम्ही ते पद खरंच सांभाळू शकाल का, एखादी सिच्युएशन आली तर तुम्ही त्याच्यात काय निर्णय घ्याल, तुमची बौद्धिक क्षमतेपेक्षा मानसिक तयारी आहे का, ही तपासण्यासाठी ती मुलाखत घेतली जाते.
हम्म. आता ह्याच्यावरच मी येणार होते की ऍक्च्युली ती मुलाखत सुद्धा खूप टफ असते. टफ म्हणण्यापेक्षा ते काही विचारतात, म्हणजे असं तरी आम्ही ऐकलेलं की हाफ सर्कलमध्ये बसलेले असतात, किती जण असतात, अं, सहा असं आहे, असं आहे का?
हो, साधारण विषम संख्येचं पॅनल असतं ते, तीन पाच सात, हा समसंख्येचं पॅनल नसतं.
हं. हं.
जास्त करून पाच जणांचंच पॅनल येतं.
हं.
एखाद्या क्वचित ठिकाणी सात किंवा तीनचं पॅनल जातं.
तुझ्या वेळेला किती जणांचं?
पाच जण होते.
हो का? आणि मग त्यांनी वेगवेगळ्या विषयावर प्रत्येका प्रत्येक जण किती पाच सहा प्रश्न विचारतात काहीतरी?
तसं काही नाहीये, ते ज्याला सुचेल तो प्रश्न विचारत जातो.
हं. हं.
साधारण पंचवीस ते तीस मिनिटं तुमची मुलाखत चालते.
पंचवीस ते तीस मिनिटं.
हो, मुलाखत सुरू होण्याच्या अगोदर तुम्हाला भाषा निवडण्याचा ऑप्शन असतो की तुम्हाला कोणत्या भाषेमध्ये मुलाखत द्यायची आहे.
बर बर.
त्याचं कारण असं आहे की केंद्रीय लोकसेवा आयोगाचं असं म्हणणं आहे की जो कॅन्डिडेट येतोय आपल्याकडे तो कम्फर्टेबल पाहिजे आपल्याला उत्तर देण्यासाठी.
हम्म. हम्म.
जर तो मनाने घाबरलेला असेल तर त्याला येत असूनही तो उत्तर देऊ शकणार नाही.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे तुम्हाला भाषा निवडण्याची संधी मिळते.
हम्म. हम्म. आणि ऍक्च्युली ते प्रश्न विचारतात ना त्यावेळेला तो प्रश्न पण म्हणजे अशी मुलाखत मी अशी बघितले म्हणून मला माहिती की बाबा अं, म्हणजे ऍक्च्युली तुम्ही त्या क्षेत्रामध्ये आता जाणार आहे तर तिथे अशा अशा काही समस्या आल्या तुमच्या समोर तर तुम्ही हँडल कशा कराल असं असतं.
बरोबर, हे प्रश्न विचारले जातात.
हा, म्हणजे ह्या पद्धतीने विचारलं जातं, म्हणजे बऱ्यापैकी तो पारदर्शी कारभार व्हावा अशा पद्धतीने त्यांचं उत्तराचा अपेक्षा असते.
हो,
मग तसे अं, मग तसं तुझं म- त्या बाबतीत काय म्हणणं आहे? कारण आम्ही जे बघतोय आता अं, की जे पारदर्शी कारभाराने किंवा स्ट्रिक्टली ते नियम फॉलो करून जे अधिकारी काम करतात ते एका जागेवर बसत नाहीत, त्यांच्या सारख्या बदल्या होत राहतात. कारण उत्तम उदाहरण आपले तुकाराम मुंढे आहेत.
तुकाराम मुंढे
हा, कारण अगदी हा. आणि अं, दुसरे आहेत ते नांग- विशेष विश्वास नांगरे पाटील आहेत, अं, ते वेगळे आहे मला वाटतं, I P S I P S चे.
ते I P S आहे, ते I P S आहे,
हा, पण हे अं, तुकाराम मुंढेंचं तर आहेच आणि ते अगदी हसण्यावारे घेतात, म्हणजे ते तयारीतच असतात की आपली पुढे कुठे कधी सांगता येणार नाही असं अशा पद्धतीने असतात. मग हे सगळं बघितल्यानंतर तुझं मत काय आहे? म्हणजे आता तू तर अं, तुझं पोस्टिंग झालेलं आहे, तुझं पोस्टिंग कुठे झालंय?
पुण्यातच आहे, गृह विभागात आहे, एस डी ओची पोस्ट आहे.
पुण्यात. हा.
आणि तुम्ही बदल्यांचं जे म्हणताय तर आपण पारदर्शी कारभार करतोय याची पोचपावती म्हणजे तुमची होणारी बदली.
हम्म. हम्म.
तुमच्या बदल्या होत नसतील तर कुठेतरी काहीतरी चुकतंय.
हम्म.
आणि जसे तुकाराम मुंडे वीस वर्षात तेवीस बदल्या झाल्या, तसे एक सेंट्रलचे खतरा साहेब म्हणून होते, त्यांच्या तेहतीस वर्षात चोपन्न वेळा बदल्या केल्या आहेत सरकारनी.
हम्म. हम्म.
एकोणीसशे एक्क्याण्णव पासून ते सेवेत होते, मार्च पंचवीस ला ते रिटायरमेंट झाली.
हम्म.
आणि म्हणजे बदल्या होत राहतात, बदल्या झाल्याही पाहिजेत. तुम्हाला प्रत्येक बदलीला एक वेगळा अनुभव मिळतो, वेगळी जागा मिळते, एक वेगळं कामकाज हातात येतं.
हम्म.
प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळी एकाच ठिकाणी राहून नवीन अनुभव येणार नाही आणि अनुभव मधून आपल्याला काहीतरी शिकायला मिळतं.
हम्म.
त्याच्यामुळे
बदल्या होणं आवश्यक आहे नियमाप्रमाणे, पण त्यांच्या नियमाप्रमाणे नाही, त्यांचं म्हणजे कधीही होऊ शकतं. आणि मेन म्हणजे आता कसं सांगणार, त्यांचं कामाची पद्धत म्हणजे ज्या ठिकाणी होईल तिथे ती हा तिथे ती त्यांना नाही झाली की ते म्हणजे तयारीतच असतात, ते त्यांना माहिती आहे, कारण त्यांचं तत्वाप्रमाणे ते काम करतात.
हम्म तो लागू करायचा.
पण मग तुला तुला कसं तू ठरवशील की बाबा आपण पण असं काम करायचं का गुडी गुडी राहायचं, <laughs> कसं काम करायचं? कारण अधिकारी असे काहीच हातावर मोजणारे आहेत की जे तुकाराम मुंडेंसारखे आहेत की जे खूपच हातावर मोजणारे आहेत.
हम्म नाही, गोड गुलाबीने काम करणं म्हणा किंवा मग बेधडकपणे काम करणं म्हणा, जे काम करतोय त्यातलं नियमात कोणतं बसतंय याला बघून काम करण्याला आपण प्राधान्य दिलं पाहिजे.
हम्म. हम्म.
म्हणजे तुम्हाला मस्त धडाकीने काम करायचंय, पण धडाकीने काम करताना एखादा नियम जर आडवा येत असेल तर कुठेतरी थांबलंही पाहिजे.
हम्म.
किंवा गोड गुलाबीने काम करताना आपल्यातनं एखादा नियम मोडला जात असेल तर आपण तिथे ऍक्शनही घेतली पाहिजे.
हम्म.
त्याच्यामुळे जे काही नियमात बसतंय त्यानुसार काम करणं असं ठरवलेलं आहे.
हम्म. म्हणजे तत्व, तुझी तत्व आहेत की त्याप्रमाणेच करणार तू.
हा, हो
ह्या क्षेत्रामध्ये आता तू आलायस, पण हे तुझं अगोदरपासूनचं स्वप्न होतं, मग तुझा आदर्श कोण होतं ह्या ह्यामध्ये येताना?
हो.
असं कोणतरी तू आदर्श ठेवला असेल ना की मला असं बनायचंय?
काय होतं, आपण जेव्हा एखादा आदर्श ठेवतो ना, तेव्हा जेव्हा आपल्याला समोरचा विचारला जातो की आदर्श काय, समोरचा व्यक्ती लगेच आपल्याला त्याच्यातली एखादी चूक सांगतो.
हम्म.
त्याच्यामुळे एक आदर्श ठेवू नका.
हम्म.
प्रत्येक वेळी तुम्ही आता ज्या विषयाचा अभ्यास करताय त्या विषयाचा पूर्ण सखोल ज्ञान घ्या.
हम्म.
आपण आधीच आदर्श ठरवतो आणि मग त्यांनी काय केलं होतं तेच करायचं. इथं आपण बऱ्यापैकी चुकतो, कधीतरी कुठेतरी त्यांच्याकडनं चुका झालेल्या असतात, एखादी गोष्ट सुटलेली असते.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे आदर्श ठरवताना त्यांनी काय नाही केलं हे जसं आपण बघतो की ही चूक आपल्याला नाही करायची आहे, तसं हे केलं असतं तर ती व्यक्ती कदाचित लवकर त्या पदावर गेली असती, याचाही विचार करून आपण अभ्यास केला पाहिजे.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे आजचा जसा एक व्यक्ती आदर्श ठेवून पुढे सरकत नव्हतो.
हम्म. पण मग आता तू सगळ्यांना काय सांगशील, म्हणजे आता बघणारा आमचा जो प्रे प्रेक्षक आहे, आमची फॅमिली जी YouTubeची, तर त्यांचे पण मुलं आहेत, तर किंवा असे यंग जनरेशन पण आहे, तर त्यांना तू काय सांगशील ह्या क्षेत्रात त्यांना पण यायचं?
हा
पण युपीएससी मध्ये प्रत्येकाची इच्छा असते आपण युपीएससी ची परीक्षा द्यावी अशी प्रत्येकाची, त्याच्यात काही जण यशस्वी होतात, काही जण नाही होत.
द्यावी.
पण मग असे ज्यांची आहे ना त्यांना तू काय सांगशील की कसं त्यांनी?
आधी तर तुमचा पाया मजबूत पाहिजे. जर प्रशासकीय सेवेत यायचं आहे तर पूर्ण त्याच्यात विचारधीन होऊन अभ्यास सुरू केला पाहिजे. आणि डायरेक्ट युपीएससी देऊ नका, थोडा आधी परीक्षांचा परीक्षा कसं असतात याची जाणीव करून घ्या. आता शाळेपासून म्हणजे साधारण आता नियम बदलले आहे, त्याच्यामुळे चौथीला स्कॉलरशिप होते, नाही चौथीला एन टी एस होते, पाचवीला स्कॉलरशिप होते, परत सातवीला एकदा एम टी एस घेतली जाते, आठवीला स्कॉलरशिप होते, नववीला डॉक्टर होमी भाभाचे पेपर असतात, महाराष्ट्र राष्ट्रभाषेचे सध्या शाळेमध्ये पेपर होतात. अशा बऱ्यापैकी एमसीक्यू टाईप पेपर शासन सध्या घेत आहे किंवा जिल्हा शिक्षण आयोगाच्या परीक्षा असतात. तर आधी या परीक्षा देऊन तुम्ही अनुभव घ्या की हे पेपर नेमके घेतले कसे जात आहे. युपीएससी साठी क्वालिफाईड, युपीएससी किंवा एमपीएससी म्हणा, त्याच्यासाठी क्वालिफिकेशनचा जो क्रायटेरिया आहे ग्रॅज्युएशन, तर ते करत असताना ग्रॅज्युएशनचे विषय बाजूला ठेवून वेगळं काहीतरी या परीक्षेसाठी करू नका.
हम्म.
पाया तिथंच आहे. जसं मी आधी म्हणालो, टायपिंग आणि M S C I T हे यांना कंपल्सरी लागतं. आपल्याला कम्प्युटरचं ज्ञान आहे हे आपल्याला माहिती आहे, समोरच्याला माहिती आहे, पण हे शासनाला पटवून देण्यासाठी ते जे प्रमाणपत्र लागतात त्याच्यासाठी M S C I T करावं लागेल. आपण म्हणतो की मला येत आहे, पण ते सिद्ध करण्यासाठी आपल्या हातात सध्या कागद नाहीये, तर ह्याच्यासाठी त्या गोष्टी कराव्या लागतील.
हम्म. हम्म.
आपण ग्रॅज्युएशन झाल्यानंतर जे याच्या नादाला लागाल तर तुमची वयाची अट एकतर युपीएससी ने एमपीएससी ने जी घालून दिली आहे ते आपण संपवत जातो. आणि जर समजा आधी कुठल्या एमसीक्यू टाईप पेपरचा किंवा एखाद्या रँकिंग वगैरे जिकडे असतं जिथे असे पेपर सेवेचे पेपर घेतले जातात, असे एखादी पेपर जर दिले नसतील तर आधी एमपीएससी द्या, डायरेक्ट युपीएससी जाऊ नका. युपीएससी ला किती पेपर द्यायचे याची एक अट घालून दिलेली आहे शासनाने, आपल्याला ती मोडता येत नाही.
हम्म.
म्हणजे कॅटेगरी वाईज आहेत, काहींना सहा सात नऊ, वयाची पण अट आहे. तर सुरुवात करताना एमपीएससी ला करा, ती थोडीशी सोपी आहे.
हम्म.
तुमचं ध्येय जरी युपीएससीचं असेल तरी काहींमध्ये हा पण समज आहे की युपीएससी दिल्यावर एमपीएससी देता येत नाही किंवा एमपीएससी दिल्यावर युपीएससी देता येत नाही, असं काही नाहीये. तुम्ही एखाद्या पदावर कार्यरत असताना दुसऱ्या पदाचे पेपर देता येतात, फक्त भरती झाल्यावर पहिल्या पदाचा राजीनामा द्यावा लागतो, एवढी अट आहे.
हम्म.
त्याच्यामुळे अभ्यास करत असाल तर आत्तापासून सुरुवात करा. आणि जे विषय आपण टाळतो, जसं की आता सातवी ते दहावी पर्यंत नागरिकशास्त्र वीस मार्काला असतं, आपण ते ऑप्शनल लागतो, तोच कारभार आहे. खरं तर नागरिकशास्त्र शासनाने जर ऐंशी मार्काचं गेलं तर युपीएससी एमपीएससी एवढं सोपं काही नाही मग.
हम्म. हम्म. हम्म.
आणि जर प्रशासकीय सेवेची आवड आहे, युपीएससी एमपीएससी द्यायची आहे, तर बँकिंगच्या पण आजकाल परीक्षा निघतात, प्रयत्न म्हणून कुठेतरी हे करून बघा. किंवा पालकांनाही सांगणं आहे, बऱ्याचदा आपण बोलताना की प्लॅन बी तयार असावा, नका पडू त्याच्यामध्ये.
हम्म.
जर ध्येय प्रशासकीय सेवेचा आहे तर पूर्णपणे तिकडे झोकून अभ्यास झाला पाहिजे. त्या प्लॅन बीच्या नादामध्ये बराचसा वेळ वाया जातो.
हम्म.
त्याच्यामुळे असं काही नाही करायचं. जे ध्येय आहे फक्त जे करायचंय त्याच्या मागे लागा आणि दहावीला निकाल लागल्यानंतर निर्णय घेऊ नका. नाहीतर ब्याण्णव टक्के पडल्यावर आपण म्हणतो की सायन्स घ्यायचं आणि तिथं आपण परत चूक करतो.
हम्म.
जर तुम्हाला खरंच प्रशास, आता असंही नाही की तुम्हाला एमपीएससी युपीएससी द्यायला आर्ट्स घ्यावं लागेल, तो पण आपण भ्रम तयार करून ठेवलाय.
हम्म.
मी स्वतः कॉमर्सचा विद्यार्थी आहे, माझं बीकॉम झालंय बी बृहन महाराष्ट्र वाणिज्य महाविद्यालय शिवाजीनगरला. मला तेव्हा म्हटले होते की तू आर्ट्स घे. आता मी दहावी नंतर I T आयचा पण फॉर्म भरला होता, माझा I T आयला नंबरही लागला होता, पण कॉमर्सला बी बीएमसीसी ला नंबर लागला म्हणून मी I T I सोडून कॉमर्सकडे आलो होतो.
हम्म.
सायन्स मला स्वतःहून घ्यायचं नव्हतं.
हम्म.
असं काही नाही की सायन्स घेतल्यावर करता येत नाही.
हम्म.
कारण एवढंच आहे आर्ट्सचं की आर्ट्सचे जे विषय आहेत ते एमपीएससी युपीएससीशी निगडीत आहेत.
हम्म.
तुम्ही जर सायन्सकडे गेलात तर सायन्सचा अभ्यास एवढा आहे की तुम्ही इकडे लक्ष देऊ शकत नाहीत. पण तिथेही जर तुमच्या मनाची तयारी असेल, ध्येय असेल तर तेही खरंच शक्य आहे. त्याच्यामुळे दहावीच्या मार्कांवर पुढचा निर्णय घेऊ नका.
हम्म. आता तुझी पोस्टिंग झाली, मग आता हे ट्रेनिंग वगैरे?
हो, आधी ट्रेनिंग असतं, तीन महिन्याचा प्रशासकीय कारभार असतो.
हम्म.
मसुरीला लाल बहादूर नॅशनल ट्रेनिंग इन्स्टिट्यूटला पंधरा आठवड्यांची ट्रेनिंग असते.
हम्म.
हे सगळं झाल्यानंतर तुमची मेन ट्रेनिंग होते. आणि जेव्हा परीक्षा देता तेव्हा डायरेक्ट एखादं मोठं पद त्या हातात देत नाही, छोटी छोटी पदं देतात ज्याच्यातनं तुम्हाला अनुभव येईल, ट्रेनिंग घेता येईल, तुम्ही शिकाल आणि मग ते तुमच्या हळूहळू सिनियरिटी वाढत जाते, बदल्या होतात किंवा बढती होत जाते.
हम्म. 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 हम्म.
असा तो कारभार चालतो.
हो.
पण पेपरची तयारी म्हणजे मेन विषय इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, राज्यशास्त्र, तर्कविज्ञान, सामान्य विज्ञान हेच सगळं आहे. तुम्ही रोज अर्धा अर्धा तास जरी बातम्या बघितल्या तरी तुमचं करंट अफेअर्स होतं आणि आजचा करंट अफेअर्स उद्याचा इतिहास आहे, त्याच्यामुळे इतिहासाचा वेगळा अभ्यास करावा लागत नाही.
हम्म. हम्म.
अशा छोट्या छोट्या गोष्टी जाणून मग आपण जर पुढे गेलो तर ते खरंच शक्य आहे.
खूप छान, खूप छान त्याने माहिती सांगितली. आणि तुला आता पुढील वाटचालीसाठी आमच्याकडून, आमच्या संपूर्ण youtube चॅनलच्या आमच्या फॅमिलीकडून तुला शुभेच्छा.
Thank you.
आणि म्हणजे आणखीन मुद्दामून एक सांगेन की आईने खरंच कष्टाने तुला म्हणजे खूप कष्ट केले, आम्ही समोर बघितले, त्यामुळे खूप मोठ्या पदावर जातोयस, त्यामुळे ह्याची सगळ्याची जाणीव ठेव.
हो.
एक आईकडूनच तुला मी तुझ्या आईबद्दल सांगते की तिच्या त्यांच्या तर श्रमाचं, त्यांच्या ज्या कष्टाचं ना खरंच सार्थक झाले. आज त्यांचा मुलगा एवढ्या मोठ्या पदावर बसलाय. मंडळी, आपण आता त्याच्याशी थोडंसं गप्पा मारता मारता थोडंसं त्याच्याकडून काढून घेतलं की बाबा कसा अभ्यास केला, तुम्हाला मार्गदर्शन कशा पद्धतीने त्याने थोडंसं मार्गदर्शन पण केलं. आणि ते त्याच्याशी बोलताना ना मला तरी जाणवलं की एक म्हणजे क्लास वन ऑफिसर आहे आता, आणि हे अधिकारी ती जी चुणूक लगेच त्याच्या बोलतातून की कसं बोलायचं, जेवढ्याच तेवढं, आणि मुद्देसूद. हे बघा, हे हे ऑफिसर लोक असेच बोलतात, आपण पण जर गेलो ना त्यांच्यासमोर ते तेवढंच बोलतात आपल्याला तशा पद्धतीने. म्हणजे खरंच कमाल आहे, त्याची हुशारी आपल्या सगळ्यांच्या समोर तुम्हालाही दिसली असेल. पुन्हा एकदा सगळ्यांना सांगेन की आमचे व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील ना तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.